फलटणमध्ये फलटण उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टर वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांचं आत्महत्या झाली. त्यांनी आत्महत्या केली का त्यांची हत्या झाली हा संशोधनाचा विषय आहे आणि त्या संदर्भात आज विरोधी पक्षसुद्धा तुटून पडलेले आहेत आणि रणजितसिंह निंबाळकर जे माजी खासदार आहेत फलटणचे, त्यांच्यावर बेछूट आरोप होतानाच दिसत आहेत. त्यांच्या समर्थनासाठी आज तुम्ही मैदानात उतरलेले दिसताय. रणजित निंबाळकरांच्या वरती आता ज्या जयश्री आगवणे आहेत त्या जयश्री आगवणेंनी पण बेछूट आरोप करायला चालू केलं आणि मग तुम्हाला ते असं हे झालं असेल किंवा काय तुम्हाला ते वाटलं असेल, तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही त्यांच्या समर्थनात उतरला आणि तुमची एका यूट्यूब चॅनलला काल मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये तुम्ही पुराव्यानिशी काही तुम्ही सुद्धा आरोप केलेले आहेत आणि त्या संदर्भातले ज्या जयश्री आगवणे आहेत किंवा जे काही संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप होत आहेत त्या आरोपांचा खुलासा करण्यासाठी किंवा त्यांच्या पाठीशी एक कार्यकर्ता म्हणून भक्कमपणे उभा राहण्यासाठी तुम्ही जी एक भूमिका मांडली, काल जे तुम्ही जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये तुम्ही सगळ्याच गोष्टींचा उहापोह केलेला आहे. तर तुम्ही काय सांगाल महाराष्ट्राला की हे नेमकं काय प्रकरण आहे आणि रणजित निंबाळकरांवर आज एवढे का आरोप होत आहेत?
साहेब, पहिली गोष्ट तर आपण म्हणता त्या ज्या माझ्या भगिनी ज्यांचा मृत्यू झाला तो खून की आत्महत्या, साहेब सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झाल्यानंतर आजही त्याच्याबद्दल संदेह निर्माण करणारी गोष्ट एकही कारण नसताना का प्रकट केली जाते? आणि मुळात ज्या जयश्री ताई ज्या माझ्या बहिणी आहेत त्यांच्याबद्दल आपण विचारताय, मुंडे ताईंच्या हात झालेले मृत्यू आणि जयश्री ताईंचा अर्थार्थी काय कनेक्शन आहे सांगा ना. काहीच संबंध नसताना ते प्रकरण कारण नसताना फक्त व्यक्तिद्वेषाने उकरून काढणे आणि बोलणे आणि स्वतःचं काय आहे ते झाकून ठेवणे, ह्याला चुकीची पद्धत नाहीये का? मी कुणाच्या समर्थनात मैदानात उतरलेलो नाही. चूकला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणणाऱ्याच्या बाजूने मी उतरलेलो आहे. मुळात मुंडेताईंचे जे झालेला घटना आहे याचं दुःख आम्हाला आहे. याबाबत SITची सर्वात आधी मागणी आम्ही केली होती. आमची आजही भूमिका आहे, जर आमचा केसा एवढा जरी संपर्क त्यामध्ये संबंध येत असेल तर आमची सुद्धा चौकशीच्या फेऱ्यामध्ये यायची तयारी आहे. पण आमचा संबंध नसताना जाणीवपूर्वक फक्त व्यक्तिद्वेषाने पछाडून जी बाई चोऱ्या करते, जी बाई आपल्या पतीची बेमानी करते, जी बाई आपल्या सासऱ्याचा खून करते, आणि हे मी म्हणत नाहीये, त्यांची सख्खी ननंद हे बोलतीये, तिने आज पुन्हा एकदा जिल्हाधिकारी आणि सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना भेटून त्या सुनीताताईंनी मागणी केली की माझ्या वडिलांचा झालेल्या खुनाची चौकशी व्हावी आणि मला न्याय मिळावा. आमची एवढीच भूमिका आहे. सुषमाताई अंधारे ज्या पीडित म्हणून ज्या जयश्रीताईंची बाजू घेतायत ना, जर जयश्रीताई पीडित आहेत तसं त्या मुलीचा पण बाप मेलाय, तिचा भाऊ मेलाय, तिच्यावर तर आभाळ कोसळले. हिने तर दुसरं लग्न करून ती स्वतःच मानती माझं सेकंड मॅरेज आहे, म्हणजे तिने तिचा संसार परत थाटलेला आहे. पण हिचा बिचारीचा बाप गेला, छत्र गेलाय ना, तिच्यावर अन्याय झालाय ना, मग तिची बाजू घेतली पाहिजे का नको? तिची बाजू जयश्री त्यांची ज्या बाजू घेणार सुषमा अंधारे का घेत नाहीत, हा माझा सुषमाताईंना सवाल आहे. ज्या फलटण तालुक्यातले असतील, माळशिरस तालुक्यातले असतील, इंदापूर तालुक्यातले जे वाहतूक संघटना वाहतूकदार आहेत, जे ऊस वाहतूक करतात, त्यांचे लाखोनी रुपये बीड जिल्ह्यातले मुकदम बुडवतात, त्यांच्याबाबत काय? आपले पुढारी का गप बसतात ह्या ठिकाणी? ह्यांची घरदार उद्ध्वस्त होत नाहीत का? लाखोनी पैसे गेले, आपल्याही काही बांधवांनी आत्महत्या केलेल्या त्या प्रकरणात, त्यावेळेस का नाही का हो? त्यावेळेस का ह्यांना काय सुचलं नाही? त्यावेळेस का मेहबूब शेखला पुळका आला नाही? त्यावेळेस का सुषमा अंधारेंना पुळका आला नाही? आज राजकारण करता, मेलेल्या माणसाच्या गोष्टीवर राजकारण करता, हे पाप आहे, हे महापाप तुम्ही करताय. माझं पत्रकार मित्रांना पण आव्हान आहे, यापूर्वी जेवढे वाहतूकदार जे होते, ज्यांच्या पैसे बुडाले, त्याच्याबाबत मेहबूबभाई काय बोलतात हे त्यांना पण विचारा ना, तुमची ह्याबाबत भूमिका काय? सुषमाताईंना विचारा तुमची भूमिका काय, ह्यांच्या पैशाचा वाली कोण? तिथं गेल्यावर स्पष्ट सांगतात कुंकू पुसून या, मारहाण करतात. त्यावेळेस का कुणाला पुळका येत नाही? का ही माणसं नाहीत?
<clears throat> डॉ.संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली आणि त्या आत्महत्येचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आणि सरकारही त्या दिशेनं तपास करत आहे. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलंय की याच्यामध्ये कोणी दोषी असेल त्याला आम्ही सोडणार नाही. परंतु संपदा मुंडेंच्या आत्महत्येवर फोकस करण्याऐवजी हे नवीनच प्रकरण आता उघडकीस आलंय आणि जयश्री आगवणे ज्या की त्यांचं रणजित निंबाळकरांबरोबर काय आता वैर असेल किंवा पहिले त्यांचे काय धागेदोरे असतील, मग आताच जयश्री आगवणे यांनी मैदानात उतरण्याचं कारण काय?
आत्ताच ह्या उतरलेल्या नाही. ह्या पूर्वीचा इतिहास काढा, विधानसभा आली, विधानसभेची निवडणूक आली, त्यांनी आमच्यावर बेछूट आरोप केले, असंच थैथयाट केला. ठीक आहे, आम्ही दादागिरी करतो, 2 मिनिटासाठी वादासाठी आपण मान्य करू, आम्ही दादागिरी करतो, पोलिसांवर दादागिरी करतो, प्रांतावर करतो, रामराजेच्या भाषेत सगळ्या प्रशासनावर करतो. मेहरबान न्यायालयावर पण आमची दादागिरी आहे का? मेहरबान न्यायालयामध्ये त्या जयश्री आगवणे आणि दिगंबर आगवणेवर जे केसेस आहेत त्यांना 5-5 वर्ष जामीन मिळालेला नाही.
मग न्यायालयाचं काय? न्यायालयाला काहीच नाहीये, असंच न्यायालय जाऊन बसले. तुमचा न्यायालयावर विश्वास नाही, तुमचा प्रशासनावर विश्वास नाही, म्हणजे तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, तुम्ही म्हणाल ते सत्य असं म्हणायचंय का? आणि हे घटनेत बाबासाहेबांनी दिलंय का? बाबासाहेबांनी घटनेमध्ये दिलंय, एक न्यायव्यवस्था आहे, त्या न्यायव्यवस्थेच्या वर कोणच नाही. जो सर्वात छोट्यात छोट्या तळीतल्या माणसाला जो कायदा लागू आहे तोच कायदा सर्वांना लागू आहे. हे बाबासाहेबांनी घटनेत दिलेलं आहे. ती बाबासाहेबांची घटना पण यांना मान्य नाही का? जसं मुंडेताईंनी आत्महत्या केली हे निश्चितपणे दुःखद घटना आहे, तसं ज्या वाहतूकदारांचे पैसे बुडवले गेले त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले ते चुकीचं नाही का? त्याच्यावर का बरं शब्द काढायला तयार नाही? ह्याचंही उत्तर मिळलं पाहिजे. सुषमाताई 3 तारखेला येत आहेत, माझ्या त्या मोठ्या बहीण आहेत. मी त्यांना विनंती करतो 3 तारखेला आपण आल्यानंतर मला वेळ द्या. मी तुम्हाला ह्या जयश्री आगवणेने काढलेल्या पतसंस्थेमध्ये लाखो रुपये ज्यांचे बुडालेत त्या बुडालेल्या पैशाचे जे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांची भेट घ्या. ज्यांची घरदारं लिहून घेतली, ज्यांची फसवणूक झाली, जगताप नावाचं कुटुंब आहे, दलित कुटुंब आहे, ह्या कुटुंबाची जी फसवणूक झाली त्या कुटुंबाची भेट घ्या, त्यांचे पुरावे बघा. ते पुरावे बघितल्यानंतर जर आपल्याला असं वाटलं की नाही आपण घेतलेला स्टँड चुकीचा आहे, आपण जयश्री त्यांच्या बाबतीत घेतलेला स्टँड चुकीचा आहे, तर तुम्ही तुमची भूमिका जाहीर करणार का? एवढंच माझं त्यांना आव्हान आहे. मी आता परत ह्या निमित्ताने हेच सांगतो की मी कुणाच्या बाजूने मैदानात उतरलो नाही किंवा कुणाच्या विरोधात मैदानात उतरलो नाही. मी न्यायाच्या बाजूने उतरलोय आणि अन्यायाच्या विरोधात उतरलोय.
आपण जे म्हणताय की सुषमा अंधारे या 3 तारखेला येणार आहेत, त्यांचं फलटणमध्ये पोलीस स्टेशन समोर आंदोलन असं करते, ज्या की त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या उपनेते आहेत आणि प्रवक्त्या पण आहेत. त्यांनी ह्या संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये जयश्री आगवणे यांना सोबत घेऊन त्यांच्याकडे काय पुरावे असतील ते पुरावे दाखवून रणजित सिंह निंबाळकरांवर बेछूट आरोप केले आणि ते बेछूट आरोप करत असताना त्यांनी असं सांगितलं की हे जे रणजित सिंह निंबाळकर आहेत यांनी आमच्यावर वर्षानुवर्षे आमच्यावर अन्याय केला, अत्याचार केला, मग त्यांना फडणवीस क्लीन चिट का देत आहेत?
सर्वात पहिल्यांदा फडणवीस साहेबांनी कुठेही क्लीन चिट दिलेली नाही. फडणवीस साहेबांनी एवढंच सांगितलंय, जर मला थोडं जरी शंका असती की ह्यामध्ये कुठेतरी हे आहेत तर मी कार्यक्रमाला आलो नसतो. हे निर्दोष आहेत किंवा हे दोषी आहेत अशा स्वरूपाचं कुठलंही विधान देवाभाऊंनी केलेलं नाही, इथंच मी सांगतोय. आणि हे जे आंदोलन करणार आहेत त्यांनी जरूर आंदोलन केलं पाहिजे. आणि हे आंदोलन करत असताना आंदोलन आमच्याही भगिनींवर अन्याय झालाय त्याच्या सुद्धा साठी आंदोलन करा ना. आणि जयश्री आगवणेंचं तुम्ही म्हणताय, संपदा ताईंच्या मृत्यूचा आणि जयश्री आगवणे प्रकरणाचा संबंध काय हे एकदा समजून दिलं पाहिजे ना, सांगितलं पाहिजे ना.
मी तुमच्या चॅनलला, तुम्ही आज इथं माझ्याकडे आला, तुम्ही संपादक, उपसंपादक किंवा कार्यकारी संपादक किंवा प्रतिनिधी काहीतरी असाल ना, तुमचा आणि त्या चॅनलचा काय संबंध आहे हे तुम्हाला कुठेतरी सांगितलं पाहिजे ना. असंच येऊन तुम्ही बसून माझी मुलाखत घेणार नाही ना. तसं आपण येऊन तिथं आंदोलन करताना जयश्री आगवणे प्रकरणाचा आणि मुंडेताई प्रकरणाचा काहीतरी कनेक्शन असलं पाहिजे ना. का उगीच त्यांचा मृत्यू झाला म्हणून माझं बी बघा, माझं बघा, माझं बघा असं नाही करता येणार. तुमचं तुम्ही कोर्टात गेला, न्यायालयाने तुम्हाला फटकारलं, न्यायालयाने तुमच्या पतीला आज 5 वर्षात जामीन दिलेला नाही. न्यायालय पण चुकीचं आहे का? न्यायालयामध्ये तुम्हाला जर फटकारलं गेलं असेल तर तुम्ही परत बाहेर येऊन राजकारण करत असाल, ह्याला काय म्हणायचं? आपण पत्रकार महोदयांनी सर्वांनी सुद्धा सुषमाताईंना विचारलं पाहिजे, तुम्ही जयश्रीताईंची बाजू घेताय ठीक आहे, पण जयश्रीताईंची सक्की ननंद जी म्हणतीये तिची बाजू घेणार का नाही घेणार? ती पण महिला आहे, तिचाही बाप मेला गेलाय, मारला गेलाय, मेला गेलाय म्हणण्यापेक्षा मारला गेलाय, मग त्याच्यामध्ये घेतली पाहिजे ना भूमिका. मग त्याबद्दल सुद्धा पोलीस स्टेशन समोर बसा ना. 11 वर्ष पोलीस स्टेशन गप का? तिच्या भावाने आत्महत्या केली, त्यांनीही गळफास घेतलाय. आम्ही म्हणतोय गळफास घेतलाय, पण त्या बिचाऱ्या बहिणीचं म्हणणं आहे ह्यांनी मारलंय. जयश्री आगवणे आणि तिचा आशिक यार, कारण तिचं लग्न झालेलं नाही असं तिच्या नंदेचं म्हणणं आहे, तिचा डिवोर्स झालेला नाही. मग त्यांनी जर मारले असं त्यांचं म्हणणं आहे, त्याचा पंचनामा झालेला आहे, त्याचा पोस्टमार्टम आलेलं आहे, पुढं काय झालं? पुढं पोलीस गप का बसले? म्हणजे कसं आहे माहिती का, दूसरों की निकलती है तो बारात नजर आती है, खुद पे बीतते है तो जनाजा नजर आता है. दुसऱ्याचं निघाले की वरात, आपलं निघालं की अंत्ययात्रा, ही भूमिका घेऊन नाही चालणार.
आता काल तुमची मुलाखत झाली, संपदा मुंडेंच्या आत्महत्येचं प्रकरण हे संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय आणि रणजितसिंह निंबाळकरांवर बेछूट आरोप झाल्यानंतर तुम्ही काल एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्ही जयश्री ज्या आगवणे आहेत त्यांच्यावर काय पुराव्यानिशी काय सादर केलं, त्यांच्या काय पहिल्या ननंद असतील किंवा त्यांचं काय पहिलं लग्न झालं असेल, तुम्ही काय पुरावे सादर केले कागदोपत्री, त्यांनी काय डिवोर्स घेतला नाही घेतला. त्याच्यानंतर त्यांनी एका रिजनल चॅनलला मुलाखत दिली जयश्री आगवणे यांनी आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की माझ्यावर ज्यावेळेस एखाद्यावर बोलायला काय नसतं किंवा ते कुठंच त्यांचं काही चालत नाही, तर एका महिलेवर तिच्या कमरेच्या खाली आरोप केले जातात. तर याच्यामध्ये किती तथ्य आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
साहेब, मी कुठला कमरेखालचा आरोप केला एवढं मला सांगा. त्या काय बोलतात हे महत्वाचं नाही. त्या रिजनल चॅनलवर बोलताना त्यांनी मी किंवा माझ्या मुलाखती आपण बघितल्या असतील, त्यामध्ये एक आरोप असा सांगा की जो कमरेखाली बोललेला आहे किंवा केलेला आहे.
त्यांचं लग्न झालं होतं का? त्याही मान्य करतात हो झालं होतं. त्याही म्हणतात मी सेकंड मॅरेज केलं. अरे केलं तर त्याचं काहीतरी असेल ना. तुम्ही पत्रकार आहात तर तुमची I card असतं तुमच्याकडं, तसं तुमच्याकडे काहीतरी असेल ना. मी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस त्यांचं मतदान कार्ड दिलंय, त्यावेळेस त्यांचं लग्न झालेला फोटो दिलाय, त्यांच्या गरोदरपणातले त्यांचे जे काही आपण डोहाळ जेवण घालतो त्या डोहाळ जेवणाच्या वेळेचे फोटो दिलेत. आपण तसं काहीतरी द्या ना, हे माझं लग्न झालेला पुरावा आहे. नुसतं म्हणू नका मी 15 वर्ष संसार करते. अहो तुम्ही ह्या थराला गेला की तुमच्या सावत्र 2 पोरींना विष पाजलं आणि त्यांनी विष पिलंय म्हणून सांगितलं. मीही आरोप करू शकतो, पिलं का पाजलं ह्याच्यामध्ये अंतर आहे ना. त्या त्यांच्या पोरीच नाहीत, त्यामुळे स्वार्थासाठी जिने नवरा मारला त्या सावत्र पोरीला मारू शकत नाहीत का? बोलायचं तर काही बोलतंय तर उचलली जीभ लावली टाळ्याला. पण आमचे ते संस्कार नाहीत. आमचे संस्कार पुराव्यानिशी, हा बाप बाप घालेला नाही तर श्राद्ध दाखवेल, हे आमचे संस्कार आहेत.
डॉक्टर संपदा मुंडे यांची जी या ठिकाणी आत्महत्या झाली असेल किंवा हत्या झाली असेल, पण याच्यामध्ये आता जो काही ह्यांचा वाद पुढे येतोय आगवणे कुटुंबाचा, ह्याच्यामध्ये हा वाद म्हणजे कसा पुढे रेटला जातोय, मूळ मुद्दा जो आता सध्या ह्याच्यामध्ये उजेडात आलेला मुद्दा आहे संपदा मुंडे, परंतु त्याच्यामध्ये हा वाद पुढे येतोय, याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? आणि तुम्ही फलटणचे नाव बदनाम होऊ देणार नाही असंही त्या मुलाखतीमध्ये म्हणाला होता.
ह्या प्रश्नातच सगळं आलं साहेब. मी जे म्हणतोय ते हेच म्हणतोय की संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये जयश्री आगवणेंचं प्रकरण घालून संपदा मुंडेंना न्याय देणार आहात का? मिळणार आहे का? का तुम्हाला फक्त फलटणकरांचं नाव घालवायचंय, खासदारांचं नावाची बदनामी करायचंय म्हणून हे प्रकरण त्याला जोडताय? तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे साहेब. संपदा मुंडे प्रकरणामध्ये जयश्री आगवणे प्रकरण जोडून संपदा मुंडेंना न्याय मिळणार आहे? माझ्या त्या भगिनीला न्याय मिळणार आहे? काल आमचे सदग्रस्त महान नेते LLM साहेब म्हणाले मी अर्धा आकृती पुतळा बसवणार आहे. अरे पुतळा बसवणार म्हणून काय त्या बिचाऱ्या माझ्या बहिणीला न्याय मिळणार आहे? भूमिका घ्या ना. जोपर्यंत ह्या प्रकरणातला शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत मी राजवाड्यात बसणार नाही, मी रस्त्यावर येऊन बसील, तर मी तुमच्या बरोबर बसतो रामराजे साहेब. हे असलं सवंग लोकप्रियतेचं कशाला बोलता? मी पुतळा बसवणार आणि ह्याव करणार आणि त्याव करणार आणि भाऊबीज करणार आहे. तुम्हाला भाऊबीज तुमची बहीण करतच नाही कधी. तुम्ही तिच्यावर पण अन्याय केला, तिला कोर्टात नेलं वाटणीसाठी, ती कशी तुमच्याशी भाऊबीज करील? नका बोलायला मला. आणि त्यांनी आज तुमच्या प्रश्नात मी प्रश्न टाकतो, त्यांनी आज सांगितलं की आमच्या नाईक निंबाळकर घराण्यामध्ये असं कोण वागलेलं नाही, आत्महत्या करण्यासारखं कोण वागलेलं नाही. बरोबर आहे का?
कालच्या साखरवाडीच्या सभेत साहेब ह्यांचा इतिहास काढा. युवराज व्यंकटेश राजे जे ह्यांचे युवराज होते, ह्या युवराजाला विष कुणी पाजलं? तळघरात नेऊन विष कुणी पाजलं? कुठल्या घराण्याला विष पाजायला लावलं? ह्याचा इतिहास काढा आणि मग माझ्याशी चर्चेला बसा.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर ह्या फलटणमध्ये आल्या आणि त्या आत्महत्याग्रस्त संपदा मुंडे यांच्या कुटुंबाला भेट देण्याऐवजी, म्हणजे पीडितेच्या घराला भेट देण्याऐवजी, त्यांच्या नातेवाईकाला भेट देण्याऐवजी त्या पोलीस स्टेशनला गेल्या आणि ते काय CDR असतील किंवा काय अजून पुरावे असतील ते ओपन करून दाखवले, असा आरोप होतोय विरोधकांकडून किंवा सुषमा ताई अंधारेंकडून. तर त्यांच्या आता राजीनाम्याची पण मागणी होते, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हो का, राजीनामा मागायचा, न्यूजमध्ये यायचं, हे सुषमाताईचं जुनं नाटक आहे. सुषमाताईंना पाकिट मिळालं की सुषमाताईचा पोपट बोलायला सुरू होतो. आज जर त्या घरी गेल्या असत्या तर म्हटल्या असत्या, महिला आयोगाचे अध्यक्ष आहे, तिला तिचा अधिकार कळतात का नाही? तिने पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना जाब विचारायला पाहिजे होता. एक गोष्ट आहे साहेब, थोडंसं लांबेल पण एक गोष्ट आहे. बाप लेक आणि एक गाढव रस्त्याने चाललेलं होतं. पहिल्या चौकात गेल्यावर माणसं म्हणले, तुला अक्कल आहे का, गाढव मोकळं ठेवलं आणि म्हाताऱ्या बापाला चालत घेऊन चाललाय. पोरग बापाला गाढवावर बसवतं, पुढच्या चौकात जातात. बापाला माणसं म्हणतात, तुला कळतंय का, पोरग लहान आहे, त्याला चालतोय, उन्हातान्हात त्याला त्रास झाला तर बाप उतरतो, पोरग गाढवावर बसतं. त्याच्या पुढच्या चौकात गेल्यावर परत माणसं म्हणतात, तुला कळतं का, म्हाताऱ्याला चालवतोय तरुण असून तू गाढवावर बसलाय. वैतागून दोघं गाढवावर बसतात, पुढच्या चौकात जातात. पुढच्या चौकात गेल्यावर माणसं म्हणतात, तुम्हाला काय आहे का, प्राण्याचा जीव घेताल का? दोघं त्याच्या उरावर बसल्यात. वैतागून शेवट दोघं गाढवाला उरावर घेतात, डोक्यावर घेतात, चालायला लागतात. तसंही सुषमाताईला कसंही बोला, उलटच बोलणार. सुषमाताई ही कसंही टाकलं ना, आपलं पाकिट मिळालं त्याचं दुकान उघडल्याशिवाय राहणार नाही. नाती गोती त्या बाईला कळतच नाही. तो जिला संसारच करायचा नाही तिला काय घेणं देणं आहे?
संपदा मुंडे यांच्या न्यायासाठी इथून पुढे आपली काय भूमिका राहणार?
आमची भूमिका त्यामध्ये स्पष्ट पहिल्या दिवसापासून आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे, माझ्या त्या भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे. च म्हणतोय मी, मिळला पाहिजे नाही, मिळालाच पाहिजे. आणि तो मिळवण्यासाठी संवैधानिक मार्गाने जे करावं लागेल ते करणार. हे कुठलं काढलं म्हणजे तुमच्या मनासारखं आमच्यावर कुठले आरोप करून कसं गुंतवलं जात नाही म्हणून पोलिसांवर आरोप करायचे, हे न्याय मागायची भूमिका नाही. न्याय मागायचा असेल तुम्हाला तर एकच भूमिका घ्या. जर महिन्याच्या आत ह्या दोन्ही आरोपी पकडले का? पकडले.
दोन्ही आरोपींवर त्यांना पकडून त्यांचे पुढचे तपास सुरू झाले का? सुरू झाले. मग काय केलं पाहिजे? तुम्हाला अपेक्षित काय की एन्काउंटर करायचा. एन्काउंटर केला की परत तुम्हीच बोंबलणार, मानवी हक्काचं उल्लंघन होतंय. म्हणून मी म्हटलं शेवट गाढव डोक्यावर घेऊन जायची वेळ आली. ह्यांना फक्त एकच दिसतंय, ह्यांना जनतेने नाकारलंय, ह्यांना देवाभाऊचं सरकार नकोय, पण देवाभाऊचं सरकारच ह्यांना ह्या माझ्या बहिणीला न्याय देणार आहे. माझं देवाभाऊचं सरकारच ह्या बहिणीला न्याय देणार आहे.
आता याच्यामध्ये जे संपदा मुंडेंचं प्रकरण झालं ते प्रकरण मी पहिलं पण बोललो, आता पण बोलतोय की हे प्रकरण मार्गी लावण्याऐवजी हा विषय डायव्हर्ट होतोय का, ह्या विषयाचं विषयांतर होतंय आणि ते महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष दुसरीकडे वेधलं जातंय. तर याच्यामध्ये हे आरोप प्रत्यारोप थांबणार की हे महाराष्ट्राला अजून बघायला मिळणार?
साहेब कसं आहे माहिती आहे का, एखाद्याला जर मेलेल्या व्यक्तीच्या मध्ये राजकारण करायचं असेल तर ते त्याचे संस्कार आहेत. आम्ही आजपर्यंत एवढं होऊन शांत होतो. आम्ही गुंड नाही पण शंड पण नक्कीच नाही. आम्ही गुंड नक्की नाही पण आम्ही शंड पण नक्कीच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं एक मोठं वाक्य आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. आणि आम्हाला गुन्हेगार व्हायचं नाही. आमच्यावर जर जाणीवपूर्वक राजकारण म्हणून कोण अन्याय करत असेल तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. मी तर कमीत कमी सहन करणार नाही.